कुठला पक्षी हो हा? कोळसा. कोळसा, कोळसा आपल्या घरात. बघा, हे असे घरात पक्षी येतात आपल्या. हा मित्रांनो, कसे पक्षी घरात येतात आपल्या. पहा आपल्या घरात कसे पक्षी येतात. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते ब्लॉग की सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. चला आता मी बाहेर चाललेली आहे. आता यायचंच नाही, एवढं वैताग देतात ना ही पोरं, यायचंच नाही आता मला. मी चालले चालले, मी आता चालले. ते म्हणतात खुशाल जा, आम्हाला काय घेणं देणं नाही. <laughs> पोट भरतंय ना त्यांचं, मी असो किंवा नसो. उठला बघा तो, चालले आता नाही. कारण का सांगू का मित्रांनो, हे बघा, हे बघा, हे लगा ह्याचा काय रंग नाही गेला, काय नाही. आता कशा वस्तू करायचे हे बघा, हे बघा, का दिसलं का तुम्हाला? हे अशा करामती करतात. मुंबईचा अख्खा सोफा खाऊन टाकला यांनी, ब्रुनोनी. काय तो काय 100-500 रुपयाला येतो का सोफा? हा तर समजा चला 200-250 रुपयाचं हे आहे आणि हे प्युअर कॉटन आहे. अशी पोरं करतात. पिशवी राहिली माझ्या घरात. स्किप न करता व्हिडिओ पाहता त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पाहा, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहता, चला तर मग लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. बांधते आता मी हे. हे कार्टीले आगाव आहेत. हे कार्टी काय आपल्याला सुकवू देणार नाही. बघा, हे माती खाते बारकं, बघा ते. बघा ह्या सगळ्या विसावल्यात, गाया पण आपल्या विसावल्यात, कपडे आपले ओलेत. ओ चला बस. ए माती खाऊ नको ना टायगर. टायगरने काल कोंबडीचं पिल्लू खाल्लं. असे टायगरला फटका वाटत ना, पण तो हाती लागतात का हो हे? हा सोडू का त्याला? ते आहे ना कोंबडी, अंड घातले तिने. बघा मित्रांनो, इथं धन गाडले वाटतं खाली. इथे खड्ड्याला इथं सुरुवात केलेली आहे. कोणाला जर खड्डा खांदायचा असेल तर आपलं हे घेऊन जा. हा बुलडोजर घेऊन जा, आपल्याकडे बुलडोजर आहे. खड्डा कोणाला खोदायचा असेल तर हे बघा, इथे एक खड्डा बघा, हा खड्डा बघा. आता हे बघा, हा आता कसा जाईल कोंबड्याच्या मागे.
पिल्लू खाल्लं छोटंसं त्यांनी. आणि हे बघा, आम्ही हे खड्डे बुसता बुसता आम्हाला कंटाळा आला. एक दिवशी काय केलं त्यांनी, इकडून आतून खड्डा केला, इथून असा इथून पोकळा आतमध्ये असा खड्डा केला इकडं, आणि वरती चांगलं होतं. आले ते इकडं, इथं पाय दिला ते धबाकन खाली पडले. असा ब्रुनो करतो बघा. ह्या खड्डे बघा, लक्ष दिलं नाही की. एकटाच शाहरुख खान आहे आतमध्ये, त्याच्याबरोबर एक पण आहे अजून दुसरी त्याची मैत्रीण, दोघी जणी आतमध्ये निघतात पण बाहेर जातात पण. हा बाग कोंबड्या कुठे जात नाहीये, पण हा कोंबडा आहे ना तो घेऊन जातो सगळ्यांना तिकडे हरभऱ्यात. उन्हाला खूप छान वाटतं मित्रांनो, असं वाटतं उन्हापासून बाहेर जाऊच नाही, छान वाटतं. आता मी तर पूर्ण माझं केलंय पॅक एकदम.
हो, इथे ठेवलं, इथे लाव पिशवी. हो का? हे पुढं.
नावच येत नाही.
हे नाव इकडे साईडला साईडला. पेढे घ्या की.
हा घेते ना.
ह्यातच ठेवले का?
कमला भवानीला आलेलो आहोत आणि हे ब्राह्मण आपल्या बरोबरच आहेत, यांच्याच हस्ते उद्घाटन केलं आणि आपण पूजा पण केली. पहा मित्रांनो, आपण आपल्या घरी घेऊन आलेलो आहेत. <laughs> हे बघा, हे पिल्लं आपली बघा, पोरं <laughs> हात गारटून गेले, चालून घेऊन आले सकाळ सकाळ, हात एकदम गारटून गेलेत. राना वनात कुठं पण. आणि आपल्याला हे बघा, हे पण आपल्या जागेवर आहे बरं का, ती जागेवरच राहणार आहे. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.